नमस्कार, मी धनश्री धोंडगे. स्वागत आहे आपलं दख्खन मीडियामध्ये. प्रत्येक गावाच्या काही रूढी, प्रथा आणि परंपरा असतात. अशाच एका अनोख्या प्रथा परंपरा जपणाऱ्या गावाला आपण आज विशेष भेट दिली आहे. याचाच एक छोटासा रिपोर्ट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया.
नमस्कार मंडळी, आज आपण येणार आहोत महाराष्ट्रातील एक अत्यंत प्राचीन आणि पवित्र स्थळ श्री नृसिंह मंदिर पोखर्णी. हे मंदिर परभणी शहरापासून अवघ्या 15 किमी अंतरावर आहे. रस्ता सुंदर प्रशस्त असून आजूबाजूला ग्रामीण सौंदर्याची झलक पाहायला मिळते. मंदिराच्या दिशेने जाताना आपल्याला गावातील जीवनशैलीचं खास दर्शन घडतं. येथे एक वेगळेपण जाणवतं. या गावात छत्री कोठेच वापरली जात नाही. आजही दुमजली इमारत देखील या गावात उभी केलेली नाही. सिमेंटचं बांधकाम किंवा वीट बांधून केलं गेलेलं बांधकाम या गावात आपल्याला दिसत नाही. ही परंपरा आणि स्थापत्य आज देखील तसंच टिकून आहे. आपण जसे जसे मंदिराजवळ येतो तशी तशी या मंदिराच्या ठिकाणाची आध्यात्मिक ऊर्जा आपल्याला जाणवू लागते. हे मंदिर सुमारे 1000 वर्षांपूर्वी हेमाडपंथी शैलीत बांधलं गेलं. श्री नृसिंह मूर्तीची खासियत म्हणजे दोन हातांची असून चक्र आणि शंख धारण केलेली आहे. गाभारात जाण्यासाठी वाकावं लागतं. श्रद्धेचं एक सुंदर प्रतीक हे मानलं जातं. यानंतर आपण पाहणार आहोत भुजंग बाबा मठ, जे ठिकाण केवळ शांततेसाठी प्रसिद्ध नसून शिवभक्तांसाठी विशेष महत्त्वाचं ठिकाण मानलं जातं. मठात फक्त आणि फक्त महादेवाचीच मंदिरे आपल्याला दिसून येतात आणि ती एक वास्तुशैलीचा नमुना म्हणून आपण पाहू शकतो. यानंतर आपण पोहोचतोय अतिशय प्राचीन आणि जुन्या काळातलं विठ्ठल रुक्मिणीच्या प्राचीन मंदिरात, जे आजही भक्तांनी भरलेलं असतं आणि वारकरी परंपरेचा ठसा इथे आपल्याला दिसून येतो. आणि यानंतरचं एकदम खास ठिकाण म्हणजे पोखर्णीचा ऐतिहासिक बारव. हा बारव एक पुरातन पाणी साठवण्याची व्यवस्था आहे, पण यामागे एक कथाही सांगितली जाते. असं मानलं जातं की हा बारव पाण्याचा एक अखंड स्रोत आहे जो कधीच आटत नाही. स्थानिक लोक सांगतात की या ठिकाणी अनेक योगी, साधू आणि साधकांनी ध्यानधारणा केली आणि त्यामुळे या बारवाला एक गूढ पवित्रता लाभली आहे. या साऱ्या ठिकाणांचं एकत्रित दर्शन म्हणजे पोखर्णीच्या नृसिंह यात्रेचा पूर्ण अनुभवच होय. शांतता, श्रद्धा आणि परंपरेचा संगम असलेल्या या ठिकाणाला एकदा तरी अवश्य भेट द्यायलाच हवी.